नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण तासनतास मोबाईलवर बोलतो, मित्रांशी गप्पा मारतो, संकटाच्या वेळेला लोकांसमोर आपले गाराणे मांडतो. पण ज्यांनी आपल्याला हे आयुष्य दिले, ज्यांच्या एका कृपेने आपले नशीब बदलू शकते, त्या स्वामींशी बोलायला आपल्याकडे वेळ आहे का? स्वामींची भक्ती म्हणजे केवळ मंत्र म्हणणे किंवा पूजा करणेच नसते, तर त्यांच्याशी एक नाते जोडणेही असते. रोजच्या धावपळीतून फक्त 5 मिनिटे काढून जर तुम्ही स्वामींशी संवाद साधला तर तुमच्या आयुष्यामध्ये असे काही बदल घडतील ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. संवाद हीच खरी भक्ती आहे. अनेक भक्त स्वामींसमोर बसून खूप स्तोत्र, ग्रंथ वाचतात किंवा जप करतात, पण त्यांचे मन मात्र संसारामध्ये किंवा काळजीमध्ये असते. स्वामींना आपल्या साहित्यापेक्षा आपल्या अंतःकरणातील भाव जास्त महत्त्वाचा आहे. जेव्हा आपण स्वामींशी बोलतो की स्वामी, आज माझे मन खूप अस्वस्थ आहे किंवा स्वामी, आज मला खूप आनंद झाला आहे, असे थेट त्यांच्याशी बोलतो, तेव्हा आपण त्यांच्या अधिक जवळ जातो. हा संवाद आपल्यातील आणि स्वामींमधील अंतर मिटवून टाकतो. जिथे औपचारिकता संपते आणि मनाचा मोकळेपणा सुरू होतो, तिथे स्वामींची कृपा अनुभवता येते. म्हणूनच केवळ ओठांनी नाम घेण्यापेक्षा हृदयाने स्वामींशी बोलायला शिका, कारण संवाद हाच खरा भक्तीचा सर्वात सोपा आणि जवळचा मार्ग आहे. स्वामींशी नित्यसंवादामुळे मनातील ओझे हलके होते. आपल्या मनामध्ये अशा अनेक गोष्टी असतात ज्या आपण कोणालाही सांगू शकत नाही. भीती, अपराधीपणा, चिंता किंवा अपमानाचे प्रसंग आपल्याला आतून पोखरत असतात. जेव्हा आपण रोज 5 मिनिटे स्वामींच्या फोटोसमोर बसून आपल्या मनातील सर्व भावना मांडतो, तेव्हा आपल्याला एक विलक्षण हलकेपणा जाणवतो. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या मानसिक दडपणाखाली वावरत आहे. आपण हे ओझे कोणाजवळ तरी रिकामे करू इच्छितो, पण आपल्या मनामध्ये एक भीती असते की लोकांजवळ बोलल्याने कदाचित आपली थट्टा होईल किंवा ते आपल्या चुकांवरून आपल्याला दोष देतील. पण स्वामी हे असे महागुरू आहेत जे आपले सर्व काही शांतपणे ऐकून घेतात. जेव्हा आपण म्हणतो की स्वामी, आता हे सर्व मी तुमच्या चरणी सोपवले आहे, तिथूनच खऱ्या शांततेची सुरुवात होते. हे 5 मिनिटाचे बोलणे आपल्याला आतून मोकळे करते आणि पुन्हा नव्याने लढण्याची शक्ती देते. स्वामींशी नित्यसंवादामुळे विचारांमध्ये स्पष्टता येते. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा आपली बुद्धी काम करणे थांबवते, निर्णय घेता येत नाहीत. पण जेव्हा आपण स्वामींशी बोलतो आणि मार्गदर्शन मागतो की स्वामी, आता मी काय करावे, मला मार्ग दाखवावा, तेव्हा आश्चर्यकारकरित्या आपल्याला नवीन कल्पना सुचू लागतात. स्वामी आपल्याला आपल्या बुद्धीतून योग्य दिशा दाखवतात. रोजच्या संवादाने आपली निर्णयक्षमता सुधारते आणि गोंधळलेल्या मनाला एक प्रकारची स्पष्टता मिळते.
नित्यसंवादाची सवय ठेवल्यामुळे आपण एकटे नाही ही जाणीव प्रबळ होते. नैराश्य येण्याचे सर्वात मोठे कारण असते ते म्हणजे आपण एकटे आहोत ही भावना असणे. पण जो भक्त रोज स्वामींशी बोलतो त्याला कधीच एकटेपणा जाणवत नाही. त्याला माहिती असते की स्वामी माझ्या पाठीशी उभे आहेत. जेव्हा आपण रोज असे म्हणतो की स्वामी, आजचा दिवस तुमच्या हातात आहे, तेव्हा एक प्रकारची सुरक्षिततेची भावना निर्माण होते. ही भावना आपल्याला जगातील कोणत्याही संकटाशी लढण्यासाठी प्रचंड आत्मविश्वास देते. आपण लोकांना जवळचे समजतो, पण ते आपली साथ मध्ये सोडून जातात. मात्र स्वामींची सोबत ही शाश्वत आहे. जेव्हा आपण स्वामींना आपले मन मोकळे करून सांगतो तेव्हा आपल्या मनामध्ये एक विश्वास निर्माण होतो की माझ्या पाठीशी ब्रह्मांड नायक उभे आहेत. हा विश्वास आपल्याला इतका खंबीर बनवतो की कितीही मोठे संकट आले तरी आपण डगमगत नाही. स्वामींबरोबरच्या नित्यसंवादामुळे आपला अहंकार नष्ट होतो. स्वामींशी बोलताना आपण जेव्हा आपली चूक कबूल करतो किंवा सर्व गोष्टींचे श्रेय त्यांना देतो तेव्हा आपल्यातील मीपणा कमी होतो. मी केले यापेक्षा स्वामींनी करून घेतले हा भाव वाढू लागतो. ज्याचे मन निर्मळ आणि अहंकार विरहित असते तिथे स्वामींचा वास असतो. रोजची 5 मिनिटे आपल्याला नम्र बनवतात आणि नम्र व्यक्तीवरच स्वामींची कृपा सर्वात जास्त होते. स्वामींशी बोलण्यासाठी कोणत्याही नियमांची किंवा पद्धतीची गरज नाही, पण काही साध्या गोष्टी पाळल्या तर आपला संवाद अधिक प्रभावी होऊ शकतो. स्वामींशी बोलणे म्हणजे एका लेकराचे आपल्या माऊलीशी असलेले नाते आहे. स्वामींना आपल्या मनाचा मोकळेपणा जास्त प्रिय आहे. स्वामींशी बोलण्यासाठी आपल्याला नेहमी मंदिरातच जायला हवे असे नाही. आपल्या घरातील देवघर किंवा शांत कोपरा जिथे स्वामींचा फोटो आहे, मूर्ती आहे, तिथे बसा. ते करणे शक्य नसेल तर 5 मिनिटे शांत बसावे आणि डोळे मिटून स्वामींचे तेजस्वी रूप डोळ्यासमोर आणावे. जशी आपण स्वामींची नित्यसेवा करतो तसेच नित्यसंवादही तितकाच महत्त्वाचा आहे. सकाळी उठल्याबरोबर किंवा रात्री झोपण्यापूर्वी वेळ निवडावी. तसे तर संवादासाठी आपण कोणतीही वेळ निवडू शकतो, पण या वेळेला आपले मन बाह्य जगापासून थोडे शांत असते. कोणतीही औपचारिकता न ठेवता आपल्या स्वतःच्या शब्दांमध्ये संवाद सुरू करा. संवादाची सुरुवात कधीही आपल्या मागण्यांनी करू नका. स्वामींनी आपल्याला जे काही दिलेले आहे त्याबद्दल त्यांचे आभार माना. आपल्याला जे काही मिळाले आहे, शरीर, कुटुंब, अन्न यासाठी स्वामींचे आभार माना. स्वामी, तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आहात यासाठी धन्यवाद हे वाक्य जादूसारखे काम करते. स्वामी, आजचा दिवस दाखवलात त्याबद्दल धन्यवाद. आज मला हे सुख मिळाले ही तुमचीच कृपा आहे, अशी कृतज्ञता जेव्हा आपण व्यक्त करतो तेव्हा आपले मन सकारात्मक होते आणि स्वामींच्या लहरींशी लवकर जोडले जाते. स्वामींशी बोलताना प्रामाणिक राहा. त्यांच्यापासून काहीही लपवू नका. आपल्या मनातील सगळे सांगून टाका. आपल्या मनातील गोंधळ, भीती, आनंद किंवा दुःख स्वामींसमोर सगळे मांडा.
जर आपले कोणाशी भांडण झाले असेल तर तसे सांगा. जर आपली काही चूक झाली असेल तर ती कबूल करा. आज मी रागाच्या भरामध्ये हे चुकीचे बोललो, यासाठी मला माफ करावे अशी माफी मागावी. आपली स्वप्ने स्वामींना सांगा. स्वामींशी बोलताना काहीही लपवू नका, कारण त्यांना सर्व काही माहिती आहेच. पण जेव्हा आपण स्वतःहून सांगतो तेव्हा आपला अहंकार कमी होतो. आपल्या आयुष्यातील कठीण प्रश्नांची उत्तरे स्वामींना विचारा. स्वामी, मी या परिस्थितीमध्ये काय करू? मला मार्ग सुचत नाही, तुम्हीच मला दिशा दाखवा, असा प्रश्न विचारल्यावर लगेच उठून जाऊ नका. किमान 1 ते 2 मिनिटे शांत बसून राहा. त्या शांततेतच आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे अंतर्मनातून मिळायला लागतात. कदाचित स्वामी आपल्याला काहीतरी संकेत देतील, ते ऐकण्याचा प्रयत्न करा. संवादाचा शेवट नेहमी शरणागतीने करा. स्वामी, मी माझे सगळे गाऱ्हाणे तुम्हाला सांगितले आहे. आता जे तुम्ही कराल ते माझ्या भल्याचेच असेल. मी सर्व तुमच्या चरणी सोपवत आहे. जेव्हा आपण सर्व काही सोपवतो तेव्हा आपली चिंता संपते आणि स्वामी आपली जबाबदारी घेतात. शेवटी किमान 11 वेळा तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. स्वामींशी बोलताना रडू आले तरी त्या भावनेला दाबू नका. ही 5 मिनिटे आपल्या संपूर्ण दिवसाची ऊर्जाच बदलून टाकतात. आपली भीती श्रद्धेमध्ये बदलते आणि आपले दुःख सेवेत बदलते. आपण रोज असे स्वामींशी बोलू लागलो की आपल्याला हळूहळू जाणवेल की स्वामी केवळ फोटोतच नाहीत, तर आपल्या प्रत्यक्ष समोर बसून आपले प्रत्येक वाक्य ऐकत आहेत. म्हणूनच आजपासूनच प्रयत्न करा. फक्त 5 मिनिटे कोणतीही अपेक्षा न ठेवता केवळ एका लेकरासारखे आपल्या माऊलीशी बोला. तुमचे आयुष्य नक्कीच बदलायला सुरुवात होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही स्वामींशी नित्यसंवाद साधता का हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.